तुम्ही अंदाज लावत गेला तुम्ही ते अंदाज बरोबर तुमचे असेल विधानसभेला असेल क्लिअर होत गेले आता तुमचा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला अंदाज कसा असणार आहे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका ही जनतेतल्या निवडणूक आहे म्हणजे त्याला लोकसभेला देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे बघून मत मागत होतो तर विधानसभेला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्याकडे बघून मत मागत होतो आता आपणाला कार्यकर्ता फेस टू फेस मतदान मागितलं जातं समजा एखाद्या मतदारसंघामध्ये बाळासाहेब सरगर सचिन तर तिथं पक्ष दोन नंबरला असतो व्यक्ती एक नंबरला असते आणि ज्या वेळेला विधानसभेला आम्ही अंदाज सांगितला की लोकसभेला ज्यावेळेस सांगितलं की होतो केस केदा के विधानसभेचे त्या प्रमुख होते मी संयोजक होतो आणि तेवढा अधिकार होता आणि ते आम्ही त्यांना त्यावेळेला ते सांगितलं आणि काम सांगण्यासाठी ज्यावेळेस मधल्या काळामध्ये विधानसभेला लोक कोणालाही अंदाज नव्हता त्यावेळेस आम्ही सांगितले की आम्ही एक लाख मत पार करतोय आणि आताच्या परिस्थितीमध्ये ह्या सगळ्या घटनेमध्ये की आम्ही आता देवेंद्र फडणवीस यांच्याशी थेट संबंध असणारे दोन चारच माणसा या तालुक्यामध्ये एक सातपती साहेब दादा आणि मी बघितलं लोकसभेच्या लो, लो, आणि विधानसभेच्या निवडणुकाला की के के पाटलांनी एस एम एस केल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांचा एक दोन तासात रिप्लाय आला होता राजकुमार पाटलाशी त्यांच्याशी संबंध आहे अशी माणसं मार्गदर्शन मार्गदर्शनकार असते तेव्हा आम्हाला तालुक्याचा डाटा घेता येतो आणि त्यातून एक वेगळं काहीतरी चित्र निर्माण जर अधिकार दिला की बाबा संयोजक काय प्रमुख तर आपण निश्चितपणे तुम्हाला जसं नगर नगरपंचायतीला मी प्रभारी त्यावेळेस नावानिशी मी अकरा सीट निवडून येते असं सांगितलं होतं त्यातलं एक सीट पडलं बाकीची दहाची दहा सीट निवडून आली ज्यावेळेस पार्टी जबाबदारी देते त्यावेळेस आम्ही प्रमाणिकपणे काम करतो त्याच्यामध्ये आमचा उद्देश वेगळा काही नसतो आतापर्यंत आम्हाला त्यातून काही साध्य आर्थिकदृष्ट्या माझं तर काही सक्षम सक्षमीकरण झालं नाही परंतु पार्टी जे काम सांगते ते प्रामाणिकपणे काम करायचं त्या जेव्हा कोणी शिंतोडे उडवू कुणी नाव उठवू याच्याकडे आपण काही बघत नाही गेली वीस वर्षी भारतीय जनता पार्टीचं प्रामाणिक काम करतोय कार्यकर्ते येतील जातील आणखीन काय होईल परंतु काम करायचं हा माझा उद्देश आहे मी गेले अनेक वर्ष ते प्रामाणिकपणे काम करतोय सगळ्यांना घेऊन मी एकमेव व्यक्ती अशी आहे की मी सगळ्यांना घेऊन काम करतो कुणी रागाला मोहिते पटेल असतील आले तरी स्वागत उत्थामराव जानकर आले तरी स्वागत करून पण भारतीय जनता पार्टीमध्ये काम करायचा हा उद्देश माझा ठाम आहे मोरच्या या ठिकाणी जी बैठक पार पडली त्या बैठकीमध्ये कोणता निर्णय घेण्यात आला स्थानिक स्वराज्य निवडणुकांबाबत त्या मोरेच्या ठिकाणी जी बैठक झाली बैठक ही राजकारणामध्ये मतदानाच्या अगोदर प्रक्रिया असते मतदानाच्या कार्यकर्त्या कार्यकर्त्यांना विचारविनिमय करावा लागतो आणि गेले अनेक वर्ष इथं प्रस्तापितांच्या विरोधामध्ये आपण लढत असतो लढत होतो त्याच्यामुळं कार्यकर्त्यांना एक ऊर्जा यावी आणि शेवटी कसं आहे सुरुवात कुठून तर करावं लागते जशी ज्ञानेश्वर महाराजांची पालखी धर्मपुरी मधून मध्ये येते त्यामुळे किशोर यांनी ती मिटिंग आयोजित केली आणि किशोर यांनी मिटिंग आयोजित केल्यानंतर त्या आदल्याच दिवशी ती केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी साहेबांना भेटले आणि दुसऱ्या दिवशी जयकुमार गोरे यांना भेटले आणि त्यांनी त्याच्या दिवशीच आम्हाला फोन केले की के आपण मिटिंग आयोजित करतो भारतीय आम्ही पहिली आठ घेतली की भारतीय म्हणला मी पण भारतीय जनता पार्टी खाली म्हणजे बॅनर खाली मिटिंग आयोजित केलेले आणि त्या मिटिंगला त्यांनी आम्ही सांगितले की सगळे मित्रपक्ष आणि समविचारील लोकांना बोलवायचं आणि त्या पद्धतीनं ते मॅनेजमेंट केलं आयोजन केलं मिटिंग पण छान झाली अगदी कार्पेट हातरून मिटिंग झाली की जी माझ्या तालुक्यात पहिल्यांदा झाली असेल एक्झिक्युटिव्ह म्हणजे एकदम एकदम स्टँडर्ड म्हटलं तरी काय वागाव आणि एवढी भारी मिटिंग जेवण छान होतं जे पहिल्यांदा तालुक्यामध्ये कार्यकर्ते का आणि कार्यकर्ते कामाला लागा सूचना त्यावेळेस आम्ही दिल्या परंतु अशी चर्चा होते की काल त्यांनी मिटिंग अगोदर एक दोन दिवस देशाचे केंद्रीय मंत्री नितीन गडकरी असतील किंवा राज्याचे ग्राम विकास मंत्री यांची भेट घेतली त्यांची चर्चा केली आणि मग बैठक आयोजित केली जाते त्या बैठकीला मात्र या तालुक्याचे माझे आमदार उपस्थित राहत नाही किंवा उपस्थित नव्हते किंवा आमंत्रण नव्हतं अशी चर्चा होती नाही आमंत्रण होत का, का नाही हे किशोर भाई यांनाच माहिती म्हणजे मीटिंग त्यांनी आयोजित केली होती आणि ज्यावेळेस किशोर भाई यांना गडकरी साहेबांना भेटायला जाताना या माजी खासदार अजित एकदम नागनिंबाळकर साहेब होते जयकुमार गोरे साहेब होते आणि यांना घेऊन ते गडकरी साहेबांना भेटले होते आणि त्याने आल्यानंतर सतपती साहेबांना त्यांनी कॉल केला का नाही केला काय झालं का त्या मिटिंगला साहेब नव्हते एवढं मला नक्की माहितीये परंतु का नव्हते का त्यांना आयोजित नव्हतं केलं किशोर बाहेर सांगू शकतील कारण आम्ही त्या बैठकीचं आयोजक नव्हतो जर आयोजक असतो तर तुम्हाला शंभर टक्के सांगितलं असतं की ते मीटिंगला म्हणजे निमंत्रण होतं का नव्हतं हे परंतु त्या मिटिंगला जुने चेहरे होते नवीन चेहरी काही नव्हता अशी चर्चा आता जुने चेहरे नवे चेहरे सुरुवात मार्गदर्शन करायला जुनेच लागतात नंतर सर स्टेप बाय स्टेप सगळे नवीन येतील त्या मिटिंगला म्हणजे युवा मोर्चाच्या अध्यक्ष शिवराज पोकळे होते म्हणजे बाकीची तर होतीच होती पण युवकांचा चेहरा होता ना जिल्हाध्यक्ष त्या मीटिंगला होता त्याच्यामुळं आता सुरुवात झाली सगळी भारतीय जनता पार्टीच्या बॅनर तुम्ही म्हणता अपेक्षित नाही ती सुद्धा भारतीय जनता पार्टीकडे येऊन एक संघ भारतीय जनता पार्टी पंचायत असेंबी इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला दिसत मध्यंतरी नेरा देवधरच्या पाण्याच्या संघर्ष यात्रा निघाली ती आमदार उत्तम ताळकर यांच्या नेतृत्वात त्या संघर्ष यात्रेचं आपण स्वागत केला आणि त्या स्वागत केल्यानंतर मित्र पक्षातील किंवा भाजपमधील काही है नेतेमध्ये अशी चर्चा होती नाही नाही मी नीरा देव पाणी संघर्ष समिती हक्क समितीचा मी अध्यक्ष दोन हजार बारा पासून आहे आणि दोन हजार बारा पासून असल्यानंतर त्या भागातल्या लोकांची मागणी काय आमचं ज्यावेळेस संघटनेची स्थापना केली त्यावेळेस असं ठरलं होतं की पाणी हाच आमचा पक्ष आहे तर पाण्यासाठी उत्तमराव जानकर संघर्ष करत असतील त्याच्या मागे रामभाऊ सातपती यांनी विधानसभेत प्रश्न मांडला सिंह मोहिते पाटलांनी विधान परिषदे मांडला आणि खासदार सिंह नाईक निंबाळकरांनी त्यावेळेला केंद्रीय जलनीती आयोगामार्फत सुद्धा प्रश्न मांडला त्यामुळं पाणी येते हा पाणी आमच्या हा, दृष्टीनं महत्वाचा प्रश्न होता आणि दोन हजार चौदा ते एकोणीस या काळामध्ये रणजित रणजितसिंह उत्तमराव जानकर साहेब यांनी ज्यावेळेस मुंबईला मिटिंग घ्यायची होती त्यावेळेला जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेब यांच्याकडे त्यांनी स्व खर्चानं दोन गाड्या आम्हाला बसवून घेऊन मिटिंग घेतली होती त्यामुळे त्यांचं थोडंफार का होईना योगदान आहे आणि त्यांचं योगदान असल्यामुळं जर आपल्या घराजवळून शेजारून जर यात्रा जात असेल ते, ते स्वागत करण्यात गैर मला तरी काय वाटत नाही ज्यावेळेस मतदान होतं त्यावेळेस आमच्या पोत वरती साहेबांना लीड होत आता चोवीस तास आयुष्यभर आपण त्यांना विरोध करणं हे माझ्या रक्तातच नाही आपण पार्टी ज्या दिवशी पार्टीचं काम येईल त्यावेळेस आम्ही पार्टीच्या मागे खंबीरपणे उभं राहू वैयक्तिक संबंध सगळ्याचे सगळ्या बरोबर आहेत उत्तमराव यांकडे स्वागत केलं त्याच्यामध्ये गैर काय नाही आणि आता सध्या ते विद्यमान आमदार आहेत कोणी भांडावं लागतं कोणी प्रेमानं बोलावं लागतं त्यातून आमच्या लोकांना लोकांना सुद्धा वाटलं की बाबा आपण स्वागत केल्यानंतर त्यांचंही समाधान होईल आणि बाबा शेवटी संघर्ष यात्रा निघाल्या असताना लोकांना प्रत्येक संघर्ष यात्रा काय अशी मोठ्या गाडीत नाही चालत निघाली ते लोकात चर्चा झाली ना की बाबा संघर्ष यात्रा ते उत्तमराव जनकर संघर्ष यात्रा काय ते लोकांना फ्लो पण आम्हाला सुद्धा ते स्वागत करून दाखवावं लागले तरी उत्तमराव जनकर साहेबांनी संघर्ष यात्रा काढली शेवटी पाणी मागणार पण अकड भाजप ना भाजपकड पाणी मागत असताना त्याचं स्वागत करून आम्ही सुद्धा सांगितलं की सचिनराव त्या कार्यक्रमाला होते तर मी ठणकावून सांगितलं की चेअरमन साहेब तुम्ही जी यात्रा करता त्याचं स्वागत करतोय पण जर उद्देश वेगळा असेल तर त्याला आमचा विरोध असेल आणि त्यामुळं की के राज्यामध्ये केंद्रामध्ये भाजपचं सरकार आहे पाणी भाजपच देणार आहे चेअरमन साहेबांनी त्याला धक्का दिला त्याचं मी स्वागत केलं ह्यात मी गैर काही मानत नाही